लोकसभा निवडणुकीच्या नामांकन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीसाठी डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आज नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते, माजी मंत्री, माजी आमदार यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या पंचवीस वर्षानंतर भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा ईव्हीएम मशीनवर पंजा निवडणूक चिन्ह पाहायला मिळत असल्याने ही निवडणूक अधिक चुरशीची झाली असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत असली तरी प्रत्यक्षात या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत पाहायला मिळत असून महाविकास आघाडीच्या वतीने आज शक्ती प्रदर्शन करून डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
इंडिया अलायन्सच्या उमेदवार म्हणून आज प्रशांत पडोळे यांचं आम्ही नामांकन या ठिकाणी जाहीर केले दाखल केलेलं आहे. आणि यामध्ये आप पार्टी असेल, कम्युनिस्ट असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, असे अनेक संघटना ज्या इंडिया अलायन्समध्ये आहेत त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट या उमेदवाराला आहे. पंजा या चिन्हावर ही निवडणूक भंडारा गोंदिया लोकसभेत होऊ घातलेली आहे. जवळपास सव्वीस वर्षानंतर पंजा हे चिन्ह या ठिकाणी आता पुन्हा आलेलं आहे आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या जनतेची पसंती सुद्धा पंजा चिन्ह आहे. त्यामुळे आता या सगळ्या अलायन्स आणि अलायन्सची ताकद आणि जनतेचा आशीर्वाद यामुळे आमचे उमेदवार प्रशांत पडोळे हे बहुमतानं निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण आपण आजच पहिल्या दिवशीच, कारण की गण जमली तर गवळण जमते असं एक मन आहे आमच्या भागात, ती परिस्थिती आज आहे.
कांग्रेस यानी विकास, कांग्रेस के साथ में चलेंगे. आज आपको दिखाई है जो माहौल है कांग्रेस के प्रति और महाविकास आघाड़ी के प्रति जो माहौल है भंडारा गोंदिया जिला लोकसभा क्षेत्र में हमारे नाना काका जी के नेतृत्व में हम ये लड़ाई लड़ने जा रहे हैं. और आज के डेट में आपको बता रहा हूँ कि भरघोस मतों से आज अपन चुन के आ गए हैं यहाँ पे भंडारा गोंदिया जिले में और यही लहर पूरे देश में जाएंगी, महाराष्ट्र में जाएंगी और यहाँ पे बीजेपी की सरकार संपूर्ण नष्ट होंगी यहाँ से और इंडिया की सरकार यहाँ पे स्थापन होंगी.